आपण आलोय कोरेगावच्या मैदानामध्ये आणि त्या मैदानामध्ये फायनल झालेला आहे आणि नक्की त्या फायनलमध्ये गाडी एक पब्लिकनं लागली होती, पब्लिकनं गाडी पळाली आणि नक्कीच आपण बघू शकताय हा बैल पब्लिकने पळाल्याने दाखवून दिलं. संबंध महाराष्ट्राला पब्लिकनं सुद्धा पळतात, शेवटी नशीब असतं. परंतु बघूया यांच्या मालकांना विचारूया नक्की कुठला हा बैल आहे.
बैल आहे वायचा, महेश काका डोंगरे त्यांचा नवीन खरेदी.
हां बर, अ, नवीन खरेदी कुठून झालेली आहे खरेदी?
कृष्णा तांदळवाडीवरून,
ओके, अ, नक्कीच अ, पैरा कोण होता याचा याचा आज?
अं, दहेगावचा
नाही, दे देगावचा सर्जा होता.
देगावकाचा ए के फोर्टी सेवन तो सर्जा.
हां, ते सातारा तिथलं देगाव तिथला सर्जा होता.
हा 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 नक्कीच अ, पायरा कधी जुळून आला होता हा?
हा दोन दिवसापूर्वी पायरा झाला होता आमचा.
हा
ते म्हणले कोरेगावच्या मैदानात आपण गाडी पळवूया आणि सुंदर अशी गाडी पळली आणि फायनलचा गोलाला घेतला.
बर, नक्कीच अ, गट कसा काढला कृष्णा आणि सुंदर सर्जाने?
गट डावीने काढला.
हा
गटात ग- गाडी सामन्यात झाला आमचा.
हम्म, हम्म, हम्म.
सेमीला आम्ही कडनं पळालो, सेमी काढला आणि फायनलला पण कडनं पळून सात नंबर केला आम्ही.
बर, नक्कीच गुलाल हा महत्वाचा असतो.
हां, गुलाला आम्हाला भेटला, ही नशीब आहे आमचं चांगलं.
हम्म, हम्म. नक्कीच तुम्ही बघितलं सेमी जो होता अ, तो किती नंबर सेमीमध्ये होती गाडी?
स- दोन नंबर दुसऱ्या दोन नंबर सेमीमध्ये नऊ नंबर तासानं आम्ही पळालो.
दुशामध्ये नऊ नंबर तासावरून गाडी पळाली. पब्लिकनं पळणं एवढं सोपं नाही, कारण की कोरेगावच्या मैदानामध्ये पब्लिक अफाट अफाट असतं. कारण की तुम्हाला माहितीच आहे, जी पब्लिकनं बैल पळतात त्यांचं नाव संबंध महाराष्ट्रामध्ये होतं. नक्कीच हा कृष्णा सगळ्या महाराष्ट्रामध्ये त्याचं एक सगळ्या महाराष्ट्राला पळ बघितलाय. सेमी जो सेमी काढतो किंवा फायनल पब्लिकनं काढतो त्यालाच खरं पब्लिकचं भिताड म्हणू शकतो. नक्कीच कृष्णाने दाखवून दिले. नक्कीच अं, काय आणखीन अं, काय सांगाल कृष्णाबद्दल, कसा पळ आहे कृष्णाचा?
नाही, आम्ही आत्ता महिना झालं, हा दोन महिने झालं बैल घेतला आहे.
हां हां
तांदळावरून आमची खरेदी आहे. आमचे आधारस्तंभ आमचे महेश काका डोंगरे ह्यांची खरेदी आहे.
हां बर
आमच्याकडं आमचे आमचे पकाना चंचल यांच्याकडे बैल सांभाळा येतो इथं.
बर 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 हां
मग त्याचा काय सांभाळाय म्हणजे आपल्या ते घरचे संबंध आहे, त्याचा काय विषयच नाही.
हां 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 हां
हां,
आणि दोन्हीकडे
नक्कीच. हां ब
दोन्ही खांदी डावी उजवीनं दोन्ही खांदी पब्लिकचा बादशाह आहे कृष्णा.
तुम्ही बघितलं पब्लिकनं पळतोय बैल दोन्ही खांदी, म्हणजे पब्लिकनं पब्लिकनंच पळणारे बैल पाहिजेत. कारण की नक्की बघितलं आज कृष्णाने आज गुलाल मिळवून दिलाय. हा गुलाल कितवा आहे कृष्णाचा?
हा पहिला आम आम्ही घेतल्याबद्दल पहिलाच,
पहिला आमच्या घेतलं पहिला
हां हां
आम्ही घेतल्याबद्दल दोनदा गट पास केला, त्याच्यावर तिसऱ्या घेऊन
बर हां. आणि नक्कीच आता आपल्याला कुठल्या मैदानामध्ये दिसेल कृष्णा पळताना?
किनी
आता सत्तावीस तारखेला आमच्या इथं किनीला मैदान आहे, तिथं दुसरा बैल मैदान आहे आमच्या गावाच्या जवळच आहे, तिथं आमच्या बैल हा पळताना दिसेल.
अं, हां हां हां
हां,
नक्कीच कृष्णा आपल्याला पळताना दिसेल किन्हीमध्ये. जे फॅन्स फॉलोइंग असतात कृष्णाचे त्यांनी नक्कीच त्या बैलाचा पळ पब्लिकनं बघा. कारण की कसं आहे, तुम्हाला मी वारंवार सांगतोय, जो बैल पब्लिकनं पळतो तोच खरा बैल आहे बैलगाडा क्षेत्रात. आणि नक्कीच या गुलालाचा आनंद कसा आहे आज तुमच्या टीमचा सगळ्या?
आनंद तर भरपूर आहे आम्हाला.
हां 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 हां
आमचा लय दिवसाचा संघर्ष आहे, तो आज बैलानं पूर्ण केला. आता आज अखेर संघर्ष संपला आमचा, एवढं सांगतो, बाकी काही नाही.
ओके.
तर
नक्कीच दादा, तुमचं नाव काय?
माझं नाव हॉट साई
ओके.
हॉटेल साई.
हॉटेल साई, आमचा अड्ड्यात दालच्यात पुलावर असतं.
हम्म, हम्म.
माझं नाव आहे शावराज साळुंके.
बर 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 ठीक आहे.
हां.
बघा आपण बघू शकताय हा कृष्णा, नक्कीच लक्ष द्या या बैलाकडे किन्हीच्या मैदानामध्ये या बैलाचा पळ बघण्यासाठी. नक्कीच ही छोटीशी मुलाखत होती. मुलाखत आवडली लाईक शेअर सबस्क्राईब करा. नक्कीच तुमच्या टीमचं पुन्हा एकदा धन्यवाद.